लाईव्हमध्ये तुमचे स्वागत आहे. सर्वांना जय शिवराय. ते धरून उडी काय लागली बाहेर उडी ती ते गोड ते पडन बरं कसं. अय शिवा, ते नको घेऊ. सर्वांचे आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांना जय शिवराय. Spidey gaming, hello. Spidey gaming 07, hello मित्रांनो, सर्वांना जय शिवराय. आपल्या लाईव्हमध्ये आल्याबद्दल सर्वांचे आभार. कमेंट करा मित्रांनो, जेवण झालंय का तुमचं? सब्सक्राइबर बढ़ा दूंगा. सब्सक्राइबर मत बढ़ाइए, मेरे सब्सक्राइबर बहुत हो गए हैं, 10,000 सब्सक्राइबर हो गए हैं. खाली वॉच टाइम कम है, इसलिए हम लाइव कर रहे हैं. कमेंट करा मित्रांनो. जे लाईव्ह आहेत त्यांनी कमेंट करा प्लीज. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चल की 5-10 मिनटं मग बंद करून टाकू. घे इकडं पहिल्यासारखं मांडीवर घ्या पहिल्यासारखं. मित्रांनो, आमच्या लाईव्हमध्ये आलेला आहे आता शिवांश लाईव्हमध्ये.
कमेंट करा मित्रांनो. ते पैसे अंदर बोल.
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 घे. काय लागतं मग? घे हातात.
हां, त्याचं काय करशील? नको ना. मित्रांनो, कमेंट करा. जे लाईव्ह आलेले आहेत त्यांनी जेवण वगैरे झालं आहे का तुमचं? जेवण झालं असेल तर कमेंट करा. Spidey gaming, hello. आवाज येतोय का मित्रांनो तुम्हाला? आवाज येत असेल तर कमेंट करून सांगा.
आता गेलो.
आमचा सेटअप पडला होता, त्याच्यामुळं थोडंसं लाईव्ह थांबला होता मी. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, प्लीज सबस्क्राईब करून घ्या. आमचे व्हिडिओ बघा, कॉमेडी व्हिडिओ. आमच्या चॅनलचं नाव navrabaykocomedy आहे. कमेंट करा मित्रांनो. आमचे आत्ताच 10,000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. थोडासा वॉच टाईम कमी आहे. वॉच टाईम कंप्लीट झाला की आमचं चॅनल मॉनिटाईज होणार आहे. त्याच्यामुळं रोज रात्री 9 वाजता आम्ही लाईव्ह येतोय. रोज 9 वाजता लाईव्ह येणार आहोत आम्ही. त्याच्यामुळं रोज आमच्या लाईव्हमध्ये सहभागी व्हा. व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. कमेंट करायला विसरू नका. तुमचे जेवण वगैरे झालं आहे का?
103 लाईव्ह आलेले आहेत. शिवान झोपत नाही आहे, त्याच्यामुळं आमचा लाईव्ह गेलेला आहे वाया.
तुम्ही झोपू द्यायचं त्याला 2 मिनिटं एक
किती टाइम झालता?
झोपतो
झोपून राह. कमेंट करा मित्रांनो.
आलो. पहा बरं काय करू आता मी तेच सांगतो. घे ना. ठेव.
मला काय हाती होता?
हे.
त्याचं काय करतो?
झोपून राहतो बाई.
ते नसतं निघत.
हा.
ते नसतं निघत म्हणा.
त्याला काय कळत यार गबळ्याला ठेवून त्याचं मी तात्या.
बंद झालं.
आता बाप रे, बंद झाला आता. बंद झालं.
कमेंट करा मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात आमचे. जे लाईव्ह आहेत त्यांनी कमेंट करा, तुम्ही कुठून आमचे व्हिडिओ बघताय, गावाचा नाव पत्ता सांगा मित्रांनो. काय पोरं मस्कत थोडी.
हाय कोण?
हा गंजी 60-65 पण ते काही कमेंटच ना, एक दोनच आलेल्या. नाही तुटन रे बाबा शिवा.
वायर करून घ्या.
कोणा सोड.
चुप नाही बुवा.
सचिन पवार, काय करताय तुम्ही? आम्ही लाईव्ह करतोय. आपल्या चॅनलवर लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे. सचिन भाऊ पवार, लाईव्हमध्ये आल्याबद्दल तुमचे धन्यवाद. चाल शिवा.
कमेंट करा मित्रांनो.
अच्छा, मी चालले लाडू.
कमी झालेले आहेत लाईव्ह.
कसं दिसतं?
लाईव्ह पडायला आलेलं होतं मित्रांनो. शिवांशने लाईव्हचं स्टँड ओढलं, त्याच्यामुळं मोबाईल पडायला आला होता. हे बघू शकता तुम्ही, बायकोसाठी आणलेला आहे हार.
हा, चुप. ती म्हणते.
हार आणलेला आहे, हे बघा. कसा आहे हार, कमेंट करून सांगा.
कसं घाला व्यवस्थित आपलं.
असा बिंदी बिंदी अशी अशी लावायची. हे पाहिजे डॉक्टर. ठेवतो इकडेच. नको रे बाबा. कमेंट करा मित्रांनो. जेवण वगैरे झालंय तुमचं? जेवण झालं असेल तर कमेंट करून सांगा. ओमकार क्रिएशन, शिव झोपला नाही काय? नाही झोपला ना बाई, झोपला नाही आहे बहुतेक. हो, स्टँड ओढतोय लाईव्हचं. मोबाईल दोनदा पाडता पाडता वाचला. चाल इकडे. हे बघा. आवाज येतोय का?
हॅलो पण हॅलो.
हॅलो पण हॅलो. हां, याच्यात बोल. हां, बोला. हॅलो. हां, बोल. जेवण झालं का म्हणा? जेवण झालं का? सगळं हॅलो नको करू, जेवण झालं का म्हण. अजून तेच का?
हॅलो.
हां.
तुम्ही बोला आता.
हा मित्रांनो, जेवण वगैरे झालंय तुमचं? अजून मधीच मध्ये ॲडव्हर्टाईज नको आणू. नाही, तू बोल. जेवण झालंय का म्हणा? तुम्ही जेवा म्हणा. माझं जेवण झालं म्हणा आत्ताच.
मित्रांनो, शिवांश मलाही बोलून देत नाही आणि तो पण बोलत नाही आहे, त्याच्यामुळं तुम्ही बोर होऊ नका. हां, झालं म्हणा माझं जेवण झालं म्हण, झालं म्हण, झालं म्हण ना. हां, झालं झालं.
जेवण झालं.
आत्ताच जेवण झालेलं आहे. तोंडात न घालते, खराब होईल.
बाय बाय कर मग, बाय बाय कर, बाय बाय कर. बाय कर मग, बाय बाय बाय.
झोपून राहते शिवा, तोंडात न घालते, तुटून जाईल ना.
बाय.
आज दुसऱ्यांदा लाईव्ह करावं लागलं आहे शिवांशमुळं. पहिले शिवांशने स्टँड पाडल्यामुळं लाईव्ह बंद करावं लागलं होतं. आता पुन्हा शिवांश बोलून पण देत नाही आहे. बोल. हॅलो. <laughs> घेते घे.
अनु.
लाईव्ह पुन्हा कमी झाल्यामुळं थोडंसं बोर होतंय, कोणी कमेंटही करत नाही जास्त. आज लेट झाले का भाऊ लाईव्ह यायला? हो भाऊ, आज लग्नाला गेलो होतो. हां, आज शिवांश आणि आम्ही लग्नाला गेलो होतो, त्याच्यामुळं लाईव्हला थोडा उशीर झाला. आमचा व्हिडिओ टाकला होता आम्ही ब्लॉग, लग्नाला जायचं आहे म्हणून.
बर.
तुम्ही बघितलं आहे का? काल वेदिका आली होती लाईव्हमध्ये, आज शिवांश आला आहे. <laughs> तसं रोज रोज एक एक फॅमिली मेंबर लाईव्हमध्ये येतोय.
तोड.
शिवांश काय म्हणतो आहे का? काय द्या, हे द्या. हॅलो म्हण मग.
नाही हो भाऊ.
झोप ना शिवडे.
नाही.
नाही म्हणतो का? झोप. नाही म्हणजे हो म्हण, हो हो म्हण, हो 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 हो. झोप. काय बंद ती तर बंद करायला लागू.
झोपून झोपून ना. करा नाही.
कमेंट करा मित्रांनो. तुम्ही कमेंट नाही केलं तर आम्ही लाईव्ह बंद करणार आहोत. कमेंट केल्या तर लाईव्ह चालू राहून देऊ, त्याच्यामुळं कमेंट करा. सगळं खराब केलं का याला आवाज जातो का? मित्रांनो, तुम्ही कमेंट केल्या तर आम्ही लाईव्ह चालू राहून देऊ. कमेंट नाही केल्या तर लाईव्ह बंद करू. स्टडी चालू, नोटिफिकेशन आली म्हणून लाईव्ह आलो. धन्यवाद भाऊ लाईव्ह आल्याबद्दल. आम्ही ही लाईव्ह बंद करत आहोत आता.
झिरो झालेले आता.
हो, आता टाईम खूप झालेला आहे, त्याच्यामुळं लाईव्हसुद्धा कमी आलेले आहेत. भेटूया उद्या 9 वाजता पुन्हा आपल्या नवीन लाईव्हमध्ये. धन्यवाद.